Sangli तून महत्त्वाची बातमी समोर येते. Sangli मध्ये भरधाव गाडी पुलावरून कोसळली आहे. अपघातामध्ये तीन जण ठार झालेले आहेत तर तीन गंभीर जखमी झालेले आहेत. कुचकामी सुरक्षा कठड्यामुळे गाडी नदीत कोसळली आहे. अंकली पुलावर मजबूत सुरक्षा कठडे असते तर कदाचित तिघांचा जीव वाचला असता. कुचकामी सुरक्षा कठड्यामुळे चार चाकी थेट नदीपात्रात कोसळली. भरधाव गाडी पुलावरून कोसळून हा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये तीन जण जागीच ठार झालेले आहेत तर काही गंभीर जखमीही आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
Sangli मध्ये अंकली पुलाजवळ मध्यरात्रीमध्ये एक दुर्दैवी अपघात झाला आणि अपघातात एकाच कुटुंबातील तीन जण ठार झाले तर तीन जण जखमी झालेले आहेत. अंकली पुलावरील ही घटना आहे आणि अंकली पुलावरील आपण याच घटनेच्या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी सुरक्षा बॅरिकेटिंग जे आहे ते सुरक्षा बॅरिकेटिंग हे पुलाजवळ जोडलेले नाही आहेत आणि यामुळंच यापूर्वीसुद्धा दोनदा असे प्रकार या ठिकाणी घडलेले आहेत. याच मोकळ्या गॅपमधून कोल्हापूरहून Sangli कडे येणारी एक चारचाकी ही याच मोकळ्या जागेतून कट्याला घासून भीषण अपघातात खाली नदीपात्रात कोसळली आणि यामध्ये जागीच तीन जण ठार झालेत, तीन जखमी झालेले आहेत. यामध्ये एक सात वर्षीय मुलाचाही समावेश आहे. पण यापूर्वीसुद्धा वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा रोड प्रशासन असेल यांना वारंवार सांगितलं जातंय की या ठिकाणी सुरक्षा कठडा बांधा आणि यामुळं अपघात टाळले जातील. मात्र या ठिकाणी सुरक्षा कठडा बांधला जात नसल्यामुळं यापूर्वीसुद्धा दोन घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस Sangli आणि जयसिंगपूर पोलीस हे सुद्धा घटनास्थळावर दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता ही इतकी भीषण दरी या ठिकाणी आहे आणि कोणत्याही प्रकारचा सुरक्षा कठडा या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आणि हा सुरक्षा कठडा लावावा किंवा या ठिकाणी बांधीव सुरक्षा कठडा करावा अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांच्यातून वाहनधारकांच्यातून होत आहे. आणि त्यामुळं आज एका कुटुंबाला तीन जणांना गमवावं लागलं आणि ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांनी तातडीनं या अंकली पुलाजवळील हा धोकादायक जो भाग आहे तो धोकादायक भाग हा बंदिस्त करावा, त्याला सुरक्षा कठडा लावावा अशी मागणी आता जोर धरत आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, अंकली.